ही बांधलेली आहे ना इथे.
हा बघा, इतका आळू आता काढून घेतला. हा जरा आता बघ किती मस्त झाले बघा. सकाळी सकाळी कसे मस्त असे फिरतायत दोघं जण. गेला वाघ्या पुढे गेला. शेरू, वाघ्या कुठे रे? आजचं वातावरण इतकं सुंदर आहे ना, इतकं छान वातावरण झालेलं आहे, खूप मस्त वाटतं आज. म्हणजे नेहमीपेक्षा आज एकदम वेगळंच वातावरण आहे. शेरू, वाघ्याला बोलाव. तो बघा तिकडे पुढे जाऊन उभा आहे वाघ्या आपला. त्याला कसं बाहेर भटकायचं असतं ना, सकाळी सोडलं ना का तो घरी लवकर यायला मागत नाही. आता पण बघा लांब उभा आहे आणि शेरूची वाट बघतोय तो. तुम्हाला मी दाखवते, तो बघा. तर शेरूला काय पुढे वाटतं जायचं नाही. अय शेरू, वाघ्याला हे कर, बोलो. जाऊ दे, त्यांचा सकाळचा टाईम असतो ना खेळायचा, त्याच्यामुळे. आणि आज कसं पाऊस पडून काय पडत नाही आहे, त्याच्यामुळे राहू ते खेळतायत. तर बघा वातावरण किती सुंदर झालं आहे, तुम्हाला दाखवते काय मस्त वातावरण झालं आहे. पाऊस भरलेला आहे भरपूर असा. आम्ही आता बाहेरच एक राऊंड मारला मस्त बागेमध्ये. सगळं फुलं वगैरे बघितली, भोपळ्याचे आलेले फुलं असतात ना, रोज आम्ही जाऊन चेक करतो दोघं पण. ते बघा कुणालचे बाबा आले, त्यांनी पराईकरण केलं. कुठला दगड
तो बाहेर करायचा.
घरात ठेवला ट्रॉलीमध्ये. काय करायचं आता? मग सकाळी उठलं ना की पहिला भोपळ्याची फुलं बघतो. हा बघा धावला, हा बघा धावला बोका. तो शेरू तिकडे गेला ना. आपल्याकडे आहेत भरपूर,
आणि ते आता तिथे आम्ही नाही काढली, काल हाय तिथे. ती मारू नका, असं काढू नका.
ते आपल्याकडे दरवर्षी येतात.
त्याला पाखरं लय येतात असे.
हां, काय त्याला म्हणतात, हरणाची फुलं ना.
काय
तर धार का करतो सकाळी सकाळी?
आणि ते बांबू पाहिजेत ना इकडे,
अच्छा, बांबू आणायला. वेलींना बांबू कमी पडतात. ते बघा कुणालच्या काकावर उठले. कुणाल उठलाय ना?
म्हणून त्याला पण आवाज दिला.
हां, मी फुलं काढून घेते. तर शेरू ये, तर दोघांना घेऊन जा वाघ्या शेरूला.
इथे जायचंय
कुठे?
लोकांच्या शेतांच्या
पण हे दोघं जण बाहेर गेले होते ना, आलात ते दोघं जण परत घरात.
तिथे पुढे गेले आणि पुढे आले परत. माझ्या हातात कोयतं बघितलं ना.
म्हणजे ते आम्ही बघा लाकडं जमा करायला जायचो ना, त्यावेळेस ते यायचे ना. म्हणजे कोयता हातात घेतला ना की त्यांना असं वाटतं की आता हे कुठेतरी बाहेर चाललेत, सगळं लाकडं बिकडं आणायला. आणि मग लगेच दोघं जण येऊन ना बाजूला उभे राहतात. काल पण तसंच, ते रानात भटकायला जायचे ना, आता पण कोयता बघितलं ना तसे येऊन उभे राहिलेले आहेत कुणालच्या बाबांच्या इथे. कुठं जायचं आहे? रानात नाही जायचं आता. काय रे वागली?
ए वागली तर या या इकडे या, आपण फुलं काढूया या. हे फुलं काढूया या लवकर. हा पण जरा झाड आहे ना, हे करायला पाहिजे पारिजातकाचा. खालच्या फांद्या मारायला पाहिजे का वाटतं.
खालच्या भाज्या काढून टाकायच्या. आता मस्त झालं.
झालंय चांगलं. थंडीमध्ये आता किती भरेल माहिती काय, थंडीत येतो ना पारिजात.
पाऊस आणि थंडी, पावसाच्या आधी पाऊस पडायला सुरू, पाऊस सुरुवात झाली ना की येतो थोडा, दोन टाइम पडत.
पावसामध्ये कमी येतात पण. तो कसं बसलाय बोका तो.
त्याचं लक्ष बाहेर असतं, तो आपल्या बाजूला नाही, हा आपल्याकडे लक्ष देत राहिला.
तो आता कोयता बघतोय. चला आला पाऊस आला, चला चला घरात पाऊस आला, चला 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 चला.
चला चला पाऊस आला, चला पाऊस आला, पाऊस आला, चला पाऊस आला, चला
सकाळचा पहिला पाऊस हा, पहिली सर पडते आम्ही उठल्यापासून. फुलं काढायची माझी, थोडीशी काढून घेतली फुलं.
चला चल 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 बस बस, पाऊस आला चल.
इकडे माग्या मागे इथे मागे इथे. सर्दी झाली माझ्या बाबूला, सर्दी झाली, सर्दी झाली ग सोनाला माझ्या. कशाला जावता पावसात नाही, इकडे नाही जायचं. हा पी पाणी पी, तुला पाणी पियाचंय? बुंदी बुंदी माझी नवली नवली माझ्या. वर बस चेरू, वर बस. आता बाहेर जायचं नाही पावसाला, पाऊस आला, पाऊस आला. दोघांना पण पुसतो बस एकदम. मागे इकडे, मागे इथे. तू भिजू नको, इकडे ये नीट तर बस. बघ बघ कसं करतो बघितलं. इथे वर करा बा, इथे कपडा आहे बेटा, मॅक्सी कुठं पुसतो तू. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. बागेतलं काम पटापट करून घेतलं, अजून करायचं होतं, पाऊस आला थांबलो, परत सगळे धावत धावत घरामध्ये आलेलो आहेत. तर आता मी सगळ्यात आधी नाश्ता करून घेते. हे बघा झिंगुरू कसे आपले झोपलेत, एक समोर आहे ना दिवाळावरती बसले. आज भाजी भाकरी बनवते पटकन. काय हा एक मिनटं मी आली, जरा भाकऱ्या करते. अळूची पानं तयार झालीत बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले ना, तर म्हटलं आज तीच भाजी करते. आता कुणालचे काका आले, त्यांना ह्या रानभाज्या वगैरे आवडतात खायला, त्याच्यामुळे चाललं आहे सध्या, म्हटलं तेच करूया, त्याच बहाण्याने आपण पण म्हटलं खातो. नाहीतर कुणाल म्हणजे कुणालच्या बाबांना अशा रानभाज्या वगैरे फारशा आवडत नाही.
म्हटलं ते आता आलेत ना तर म्हटलं म्हणजे मला आवडतं आता, मग त्यांच्या बहाण्याने म्हटलं मला पण खायला मिळते. त्याच्यामुळे सध्या आपलं तेच चाललं आहे. काल भोपळ्याच्या पानांची पण भाजी केली होती, पण छान झाली होती, मस्त झाली होती भाजी. म्हटलं आज ते तेरं तयार झालेत ना, ती म्हटलं काढून त्याचीच भाजी करते नाश्त्याला आणि पटकन मिक्स पिठाच्या भाकऱ्या बनवून घेते. आता बागेतलं तुम्हाला सांगते, आज आहे ना आपल्याला पुढचं जे आपलं आहे ना पडवी, तिकडे जरा सगळं साफ करायचं आहे. आता इथे मागच्या साईडला सगळ्या वेली बिली आहेत ना, त्यांना काट्या वगैरे सगळं लावलं. मी आता मगाशी तिथे बघितलं तुम्ही क्लिपमध्ये, हे काय राख वगैरे होते ना, ती जरा टाकली वेलींना वगैरे आणि झाडांच्या बुंदाशी वगैरे. आणि आता पुढे जे रान वाढले ते साफ करून मिरचीची रोपं आपल्याला लावायचे आहेत. ते आता बघूया आज होतं आहे का काय माहीत नाही, पण आज असं विचार केला की नाही ते काम करायचंच. सगळ्यात आधी आता घराभोवती साफ करायला घ्यायचं, कारण घराच्या जवळ ना खूप असं रान आणि वाढलेलं आहे, त्याच्यामुळे सुरुवात करायची घरापासून असं. तर चला मी पटकन पहिला नाश्त्याचं करून घेते. नाश्त्याचं झालं ना मग काय चिंता नसते मग, नाहीतर मग काम करायला गेले ना मग खूप असा वेळ जातो आणि भूक पण लागते ना मग, त्याच्यामुळे असं आहे ते. झाला साफ. हे घ्या ते अळू द्याल काय काढून, हे घ्या सुरी घ्या. तो तिकडचा आहे ना त्या साईडचा, तो बघा तिकडचा त्या साईडचा, त्या केळीच्या पुढं आहे ना तो. आणि देठ पण घ्या. हे बघा एवढं साफ झालं रान. इथे मिरचीची रोपं लावायची ना आपल्याला, त्याच्यामुळे इथे जरा साफ करून घेते. हा देठासकट घ्या, काळा आहे ना देठ बघा. हा काळावाला असेल ना तो काढा, हिरवावाला नका काढू हा. देठ. हा चालेल, मोठी मोठी अशी बघून काढा. नाही देठ काळा आहे ना, हा काळ्या देठाचा काढा. हा बघा इतका आळू आता काढून घेतला. हा जरा आता बसून बसून पहिला ना साफ करून घेते. ही वरती सालं काढावी लागतील ना, अगोदर धुवून घेते. ह्याला खाज कमी असते ना. बघा हा आता काळ्या देठाचा आहे ना, ह्याला खाज कमी असते. पण जो पांढऱ्या देठाचा असतो ना, म्हणजे पांढरा हिरवा असतो, त्याला की नाही खाज भरपूर असते. रान अळू असतो ना तेरं तेरं, त्याच्यामुळे घेते वेळी की नाही भाजी करताना असं बघूनच घ्यावं लागतं. आता हा छान आहे ताजा बघा, कोवळा आहे एकदम, खराब नाही होणार ती. तर ही बघा अळूची भाजी ना आता साफ वगैरे करून घेतली, चिरून घेतले. ही भाजी ना बनवायला वेळ जात नाही, पण साफ करायला भरपूर वेळ जातो. आता जवळजवळ 15 ते 20 मिनटं माझी गेलेली आहेत. आणि हे बघा, हे असं हाताला तेल लावून ते सर्व भाजीने साफ करून घेतले, कारण खाज खूप असते ना म्हणून. सगळ्यात आधी आता ही भाजी ना उकडून घेणार आहे. पाणी बघा ठेवलं इथे गरम करत. आता हे रान अळू आहे ना, त्याच्यामुळे जरा उकडायला लागते.
तर साधावाला आपला असतो ना तो चालतो असं, एवढी काही खात नसते, पण हा जरा उकडून घेतलेला बरा. चला तर पीठ लावून आता ही भाजी करणार आहे मी. जरा आधी उकडू दे एक 5 मिनटं. तर भाजी उकडून घेतली आणि चाळणीमध्ये ती काढून ठेवली आणि त्यातलं जे पाणी असतं ना ते काय मी भाजीमध्ये वापरणार नाही, कारण बघा खाज वगैरे असते ना, त्याच्यामुळे ते पाणी मी काढून टाकते. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला की नाही फोडणी करून घ्यायचे. आता फोडणीमध्ये भरपूर असा लसूण, म्हणजे गावच्या ठिकाणी कशा पद्धतीने अळूची भाजी करतात ना, साधी सिंपल ती रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे वाटण वगैरे घालून पण करतात आणि पीठ लावून पण करतात, पण मला जास्त करून की नाही पीठ लावून भाजी करतात ना ती मला खूप आवडते, म्हणजे खूप म्हणजे खूपच छान बनते. तर इथे बघा तेलामध्ये आता भरपूर असा लसूण घातलेला आहे, थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि तिखट मसाला. आणि हा तिखट मसाला आपला घरचा तिखट मसाला आहे, जो मी ह्याच वर्षी बघा केलेला आहे, मालवणी तिखट मसाला. तो घालून घेतला आणि थोडासा मी जास्त घातला आहे, कारण अशी मस्त अशी झणझणीत पाहिजे ना भाजी म्हणून. आपण बघा त्यामध्ये कोकम घालणार आणि कोकम कसे आंबट असतात ना, त्याच्यामुळे तिखटपणा मग थोडासा कमी होऊन जातो. त्याच्यामुळे मी हे काय बरं हे तिखट मसाला मी थोडासा जास्त घातलेला आहे. त्याच्यानंतर मग उकडलेली भाजी घालून घेतली, त्यात हळद वगैरे घातली आणि नंतरला थोडीशी मी त्या मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे चांगलं असं शिजला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे अळू. त्याच्यामुळे इथे जरा मॅशरने की नाही मॅश करून घेतला आणि मग त्याच्यामध्ये मी कोकम घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि शेंगदाणे, मका, शेंगदाणे, वाल म्हणजे कोणतं पण कडधान्य वगैरे घालून ही भाजी अप्रतिम बनते. आणि त्याच्यानंतर मी आता पीठ लावणार आहे. तर पीठ कोणतं घेतलं मी, ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. असं दोन्ही मिक्स करून ह्या भाजीला की नाही लावून घेतलं. आपल्याकडे जर का तांदळाचं म्हणजे ह्याचं चण्याचं पीठ असेल ना ते पण आपण लावू शकतो. वाफेमुळे धुरकट दिसत होतं. चला आता भाजी बघूया, झाले तर खरं, कारण सुगंध छान सुटलाय. भाजी ना तयार झाली असेल ना की छान सुगंध पसरतो, मग आपल्याला माहिती पडतं झाले म्हणून. हे मस्त अशी भाजी अळूची फतफत, अळूचं फतफत गावच्या पद्धतीचं, किती मस्त झाले. चला आता गॅस आहे ना बंद करते. हे बघा, हे कुणालसाठी काढलंय मी. कुणालचं ऑफिस चालू होईल ना आता, उशीर होईल त्याला म्हणून. हे कुणाल चल, का आला, कोणाचा फोन आहे? आजीचा ठेवला, बस खाली चल. बाकीच्यांचं काम चालू आहे, आंघोळ्या पांघोळ्या चालू आहेत, त्यांना पण देते आता सगळ्यांना. चांगले झाले, आवडले काय?
मस्त आहे,
हां चांगले झाले, आवडले तुम्हाला?
छान झाले.
आणि मसाला पण आपल्या घरचा टाकलेला आहे ना. अगे शेरूधार, शेरूला भाकरी हवी, त्याला भाकरी लय आवडते. वाघ्या नाही आपला भाकरी खात, त्याला नको. त्याला नाश्ता करायला घेतलं आहे बघा, अळूची भाजी भाकरी सगळेजण.
आंबट तिखट मस्त आहे ना.
घे बस खाली मध्ये येते चल.
हे पुढचं काम, हे बघा, ह्या नारळाच्या वाट्या सुकलेलं खोबरं येते, म्हणजे ओलं होतं ते सुकलं. आता ते म्हटलं आता जरा किसून घेते, आपल्याला वाटप वगैरे काढताना की नाही बरं पडेल. म्हटलं आता बसून बसून हेच काम करूया. काय झालं शेरू, काय झालं? गरम झालं का? खाली आलंच? कुकर लावला होता डाळ भाताचा. भाजी आहे सकाळची ही अळूची भाजी, त्याच्यामुळे आता फक्त डाळ भात करणार आहे, भाकरीसुद्धा आहे. तर म्हटलं आता बसल्या बसल्या जरा खोबरं किसून घेते, कारण वाटप काढायचं आहे, वाटप संपलं आहे, त्याच्यामुळे जेवण वगैरे करताना थोडीशी अडचण होते. आता घरातली सध्या छोटी मोठी कामं की नाही माझी चालू आहेत, म्हणजे एक 3-4 दिवस काम बघा केलेलं नाही आहे ना घरातलं, तब्येत बरी नव्हती त्यावेळेस, तर खूपशी अशी कामं पेंडिंग राहिलेली आहेत, तेच सगळं आवरायचं चाललेलं आहे कालपासनं. तर चला आता कुकर आणि थंड होईपर्यंत पटकन म्हटलं एक खोबरं किसून घेते, आणि मग संध्याकाळच्या वेळेस विचार चालला आहे वाटप काढायचा. म्हटलं आता नको, आता कसं थोडंसं किचन पण माझं आवरायचं बाकी आहे, म्हणजे नाश्त्याची भांडी आहेत ना ती घासाची ठेवलेत. म्हटलं कुकर थंड झाला की डाळ फोडणीला घालते आणि मग एकदमच काहीतरी भांडी निघतील ना, मग नंतरला तेवढं बरं पडेल. मग असं सगळं कामाचं नियोजन, काम काम काम. या साईडला बसते जरा, चला वेळ वाया नाही घालवायचं. म्हटलं थोडासा वेळ आहे आता, तर म्हटलं खोबरं किसून ठेवते. सगळी तयारी केलेली असेल ना मग वाटप काढायला पण कसा वेळ लागत नाही, पटकन मग होऊन जातं मग असं आहे ते. त्याच्यामुळे म्हटलं करून घेते. लाईट बघा गेली. हे बघा खोबरं किसलेलं ते आता डब्यामध्ये भरून आहे ना फ्रीजमध्ये ठेवते. संध्याकाळच्या वेळेस काहीतरी करीन म्हटलं, आता राहू दे, कंटाळासुद्धा आला आहे मला त्याच्यामुळे. लाईट गेली ते बरं झालं, एक काम माझं वाचलं, नाहीतर विचार माझ्या डोक्यात चालू होता की आता हे करायचं असं. जाऊ दे. हे बघा डबाभर खोबरं किसून ठेवलं, आता बरं पडेल जरा वाटप वगैरे काढायला. तर आता माझं मी एडिटिंग करून घेतलेलं आहे, पूर्ण झालं एडिटिंग. आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे, म्हणजे 5:15 5:30 झालेले आहेत. आता जाऊन चहा पिणार. चहा कुणाच्या बाबांनी बनवलेला आहे, म्हणजे मी ज्यावेळेस इथे काम करत असते ना एडिटिंग, तेव्हा संध्याकाळच्या वेळेस चहा ते बनवतात, मलासुद्धा आणून देतात. तुम्हाला मागे एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. पण आज कसं माझं काम झालं आहे ना पूर्ण लवकर, त्याच्यामुळे मी आता चालले घरामध्ये चहा प्यायला. तर चला मग ताईंनो, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.